शिक्षण हा एक मूलभूत मानवी हक्क आहे, ज्यामध्ये जीवनाचा मार्ग बदलण्याची शक्ती आहे. परंतु ग्रामीण विद्यार्थ्यांना या स्वप्नपूर्तीसाठी आर्थिक परिस्थितीचे अनेक अडथळे असतात. 1956मध्ये डॉक्टर अच्युतराव आपटे यांनी महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्यात येणाऱ्या ग्रामीण विद्यार्थ्यांना परवडणारी उच्च दर्जाची निवास व्यवस्था, पौष्टिक आहार आणि व्यक्तिमत्व विकासाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विद्यार्थी सहाय्यक समितीची स्थापना केली. व्यक्तिमत्व विकास उपक्रमांवर भर देणे हे समितीचे इतर वसतिगृहांपेक्षा वेगळेपण आहे. विद्यार्थी विकास केंद्राच्या अंतर्गत विविध उपक्रम आयोजित केले जातात. त्यात योगासन वर्ग, श्रमदान, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, इंग्रजी बोलण्याचे वर्ग, सार्वजनिक चर्चा, मुलाखत कौशल्य प्रशिक्षण, कमवा आणि शिका योजना, उद्योजकता विकास अशा कार्यक्रमांचा समावेश असतो. हे उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता, समता, श्रमप्रतिष्ठा आणि आत्मनिर्भरतेची मूल्ये रुजवतात. 5 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेले हे काम आता 450 मुले आणि 350 मुली यांना या सर्व सुविधा पुरवण्यापर्यंत पोचले आहे. आजवर समितीने हजारो विद्यार्थ्यांचे जीवन बदलण्यास मदत केली आहे. यातील अनेक विद्यार्थी त्यांनी निवडलेल्या क्षेत्रात नेतृत्व करून राष्ट्रनिर्माणात योगदान देत आहेत. समितीकडे वसतिगृह निर्वासाची मागणी इतकी जास्त आहे की 5 पात्र अर्जदारातून फक्त एकाला प्रवेश मिळू शकतो अशी स्थिती आहे. त्यामुळे समितीने वसतिगृहांची क्षमता 500ने वाढवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. नवीन क्षमतेच्या 2/3 पेक्षा जास्त वाढ ही केवळ मुलींसाठी आहे. पुण्यातील शिवाजी हाऊसिंग सोसायटी परिसरात लजपत कॅम्पसमध्ये मुलींचे नवीन वसतिगृह बांधण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तेथे 336 विद्यार्थिनींसाठी ही व्यवस्था वाढू शकणार आहे. समिती सध्या एकूण 5 वसतिगृह चालवत आहे. 3 लजपतराय विद्यार्थी भवन परिसरात, PD Karkhanis वसतिगृह आणि हरिभाऊ फाटक वसतिगृह. अहमदनगर येथेही 2 अतिरिक्त वसतिगृहांचे बांधकाम चालू आहे. या 2 वसतिगृहातून 120 मुले आणि 60 मुलींची व्यवस्था होणार आहे. नव्याने होणाऱ्या या वसतिगृहातील खोल्या, भोजन कक्ष, संगणक कक्ष, वैद्यकीय केंद्र, आधुनिक ग्रंथालय, योगासन हॉल, कॉन्फरन्स रूम, खेळाचे मैदान आणि पर्यावरणपूरक अशा सुविधा असणार आहेत. अंदाजे 240 चौरस फूट आकाराच्या प्रत्येक खोलीत 3 विद्यार्थ्यांसाठी व्यवस्था असेल. फर्निचर, संलग्न शौचालय आणि बाल्कनी अशा सुसज्ज खोल्या असतील. वसतिगृहांचे वातावरण शांत आणि अभ्यासाला पूरक असे आहे. पुण्यात मुलींसाठी होणाऱ्या या नवीन वसतिगृहांच्या वरच्या 2 मजल्यावर समितीच्या विद्यार्थ्यांच्या औद्योगिकीय प्रेरणेला मदत करण्यासाठी इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर असेल. हे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. जुलै 24 मध्ये हे काम पूर्ण होऊन मुलींना प्रवेश देता येईल. नगरमधील मुलांचे वसतिगृह डिसेंबर 24 पर्यंत पूर्ण होईल. या प्रकल्पांसाठी दानशूरांनी भरीव निधी दिला असला तरी प्रकल्प पूर्ण होण्यासाठी अजून आर्थिक मदतीची आवश्यकता आहे.
आपल्या परीने जे शक्य होईल ती मदत यासाठी व्हावी असे देणगीदारांना समिती परिवारातर्फे आवाहन आहे. खोली, योगासन हॉल, भोजन कक्ष असे देणगीतून नाव देण्याची सुविधा उपलब्ध आहे. या गरजूंच्या शैक्षणिक मदतीसाठी समिती उपक्रमात आपण सहभागी व्हावे. या विद्यार्थ्यांच्या परिवर्तनासाठी आपले योगदान असावे. तुमच्या सहयोगामुळे समिती यापुढे अनेक ग्रामीण तरुण तरुणींच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्याचे काम करू शकते. त्यासाठीच आपला हातभार महत्त्वाचा आहे.